व्यंकट फाउंडेशन ग्रुप तर्फे माननीय ज्येष्ठ खेळाडू बी एन कौंदाडे सर यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होत आहे.
सहभागी सर्व संघाची व्यवस्थापकांना सूचना आहे.
एन कौंदाडे सर यांचा सत्कार होत आहे.
साहिल साहिल.
यानंतर बालभारत क्रीडा मंडळ चे अध्यक्ष मान्य श्री उल्हास सूर्यवंशी साहेब यांना विनंती की त्यांनी कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जे पदाधिकारी इथं उपस्थित आहेत त्यांचा सत्कार करायचा आहे. कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत कृपया त्यांना विनंती की कृपया त्यांनी मंचावर यायचं आहे. बालभारत क्रीडा मंडळ अध्यक्ष श्री उल्हास सूर्यवंशी साहेब यांना विनंती.
हॅलो, इचलकरंजीतील ज्येष्ठ खेळाडू आणि महापालिकेचे
सर्वच मान्यवरांचे आभार. यानंतर कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदी पदाधिकारी रमेश भेंडीगिरी सर यांना विनंती की कृपया मंचावर यायचं आहे. कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी रमेश मेंढीगिरी साहेब यांचा सत्कार बाल भारत क्रीडा मंडळाचे अध्यक्ष श्री उल्हास सूर्यवंशी साहेब करत आहेत.
यानंतर अण्णासो गावडे सर यांना विनंती की कृपया त्यांनी मंचावर यायचं आहे. बाल भारत क्रीडा मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री उल्हास सूर्यवंशी साहेब यांना विनंती की त्यांनी अण्णासो गावडे साहेबांचा सत्कार करायचा आहे. अण्णासो गावडे सर कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी आहेत. त्यांचा सत्कार बाल भारत क्रीडा मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री उल्हास सूर्यवंशी साहेब यांच्या हस्ते होत आहे. यानंतर उदय चव्हाण साहेब यांना विनंती यानंतर उदय चव्हाण साहेब यांना विनंती की कृपया मंचावर उपस्थित राहायचं आहे. उदय चव्हाण साहेब यांना विनंती की कृपया त्यांनी मंचावर उपस्थित राहायचं आहे. बाल भारत क्रीडा मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री उल्हास सूर्यवंशी साहेब यांना विनंती की उदय चव्हाण साहेब यांचा सत्कार करायचा आहे.
अनिकेत हुपरी महालक्ष्मी पेठ वडगाव. चला क्रीडांगण रिकाम आहे. एक नंबरवर या, तीन वर या, तीन वर. अनिकेत हुपरी महालक्ष्मी पेठ वडगाव. अनिकेत हुपरी.
भगवान पवार सर, कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष आदरणीय भगवान पवार साहेब यांना विनंती की कृपया त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. बाल भारत क्रीडा मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री उल्हास सूर्यवंशी साहेब यांना विनंती की कृपया कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष भगवान पवार सर यांचा सत्कार करायचा आहे. इचलकरंजी क्रीडा विश्वातील एक आदरणीय स्थान म्हणजे शेखर शहा सर. शेखर शहा सरांना विनंती की कृपया त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. आदरणीय शेखर शहा सर यांना विनंती, इचलकरंजी क्रीडा क्षेत्रातील एक आदरणीय नाव म्हणजे शेखर शहा सर. सरांना विनंती की कृपया व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे.
आपल्या बाल भारत मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच अध्यक्ष माननीय श्री उल्हास सूर्यवंशी साहेब यांना विनंती की त्यांनी शेखर शहा सरांचा सत्कार करायचा आहे.
क्रीडांगण क्रमांक तीन वर अनिकेत हुपरी महालक्ष्मी पेठ वडगाव या दोन संघांचा सामना होतोय. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच संग्राम.
पवार सर, आपल्या इचलकरंजी शहरामधील पहिला प्रो खेळाडू मान्य शंकर पवार यांचे चिरंजीव आदित्य पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर गतवर्षी झालेल्या प्रो कबड्डी कबड्डी सामन्यामध्ये आर्यवर्धन नवाळे,
राजमुद्रा हेरराव अजिंक्यतारा वाशी. चला क्रीडांगण काम झाले.
त्याचबरोबर
तिसरा पुकार आहे. राजमुद्रा हेरराव अजिंक्यतारा वाशी.
पगडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
चला दोन्ही संघ या लवकर क्रीडांगणात.
आपणाला विनंती आहे की आपण स्टेज जवळ यायचं आहे. आदित्य पवार, सौरभ फगडे, आर्यवर्धन नवाळे, आपणाला विनंती आहे की आपण स्टेज जवळ यायचं आहे. आपला या ठिकाणी सत्कार होणार आहे.
प्रो कबड्डीचे स्टार खेळाडू आदित्य पवार, सौरभ फगरे, आर्यवर्धन नवाळे यांनी कृपया स्टेजवर उपस्थित राहायचं आहे. प्रो कबड्डीचे स्टार खेळाडू आदित्य पवार, सौरभ फगरे, आर्यवर्धन नवाळे यांना विनंती की कृपया आपण मंचावर उपस्थित राहायचं आहे.
राजमुद्रा हेडराव राजमुद्रा हेरवाड अजिंक्यतारा वास वाशी. चला क्रीडांगण काम झाले, क्रीडांगण क्रमांक दोन वर या. राजमुद्रा हेडराव अजिंक्यतारा वाशी या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच संतोष गाडगे, पंच विठ्ठल येडरावे, कपिल कांबळे, गुणलेखक सुनील महाडिक. संतोष गाडगे, विठ्ठल येडरावे, कपिल कांबळे, सुनील महाडिक. आपण क्रीडांगण क्रमांक दोन वर जायचं आहे. खेळणारे संघ आहेत राजमुद्रा खेडरा हेरवाड विरुद्ध अजिंक्यतारा वाशी.
आदरणीय श्री श्रीरंग खवरे साहेब, माजी पाणी पुरवठा सभापती यांना सूर्यवंशी साहेब, त्याचबरोबर सदस्य सदस्य कार्तिक बचाटे सर, ओंकार धुमाळ, अमोल सूर्यवंशी, अमित पाटील
बाळासाहेब चालू करा मॅच, मॅच थांबू नका, चालू करा.
सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे.
व श्री योगेश कौंदाळे सर
सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे आपण स्टेजवर यायचं आहे
यांनी नेटकं नियोजन केलेलं आहे. सर्वच प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यायचं आहे.
आणि कृपया क्रीडांगणावरची गर्दी कमी करायची आहे. अनावश्यक जे असलेले आहेत, जे खेळाडू आहेत त्यांनी बाहेर यायचं आहे. प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपण सर्व जण स्टेजवर यायचं आहे.
जे संघ हारतील
कृपया मैदानामध्ये ज्यांचं काम नाही त्यांनी कृपया आपापल्या जागेवर बसून सहकार्य करायचं आहे.
जरा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट जे संघ या स्पर्धेत हारतील त्यांनी व्यासपीठाकडून आम्हाला भेटून जायचं. जे संघ हारणार आहे त्या संघांसाठी सूचना आहे, जे संघ हारतील त्यांनी व्यासपीठाकडे येऊन जायचं आहे.
मान्यवरांना विनंती की कृपया त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे.
हे जरा हे समोरचे.
त्या वतीनं सर्व जैन मंडळाचे खेळाडू, पदाधिकारी, सर्व सर्वांच्या वतीनं डी एन कौंदाळे सर यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. यश शिंदे, जैन मंडळ.
मराठा मंडळ संचालक माननीय श्री राजेंद्र बचाटे साहेब, त्याचबरोबर जनता बँक संचालक बाळकृष्ण पवळे साहेब यांना विनंती की कृपया त्यांनी मंचावर उपस्थित राहायचं आहे. बाल भारत मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री उल्हास सूर्यवंशी साहेब यांना विनंती की अखंड विश्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करायचे आहे. बाल भारत मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री उल्हास सूर्यवंशी साहेब यांना विनंती की त्यांनी अखंड विश्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करायचं आहे. त्याचबरोबर सर्व मान्यवरांनाही विनंती की त्यांनीही प्रतिमेचं पूजन करायचं आहे.
माननीय शेखर शहा सर, त्याचबरोबर त्यांचे सर्व टीम यांच्या हस्ते सौंदाडे साहेबांचा सत्कार होत आहे. मंडळाचे अध्यक्ष यांना विनंती की कृपया अखंड विश्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती, उपस्थित मंचावर उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती, अखंड विश्वाचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करताय.